सांगोला विधानसभा मतदारसंघातून यंदा स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे आमदार बनलेत. आमदारकीची शपथ घेताना गणपतराव देशमुखांची आठवण करून दिली. ते शेकापचे एकमेव आमदार आहेत. आता Mahayuti कडे जाणार की महाविकास आघाडीसोबत राहणार याबाबत त्यांना विचारलं असता ते प्रसार माध्यमांसमोर म्हणाले, शेकाप केडरबेस पार्टी आहे, त्यामुळं पार्टीच्या बैठकीत निर्णय होतो. याबाबत शेकापचे नेते भाई JayantPatil यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. त्या बैठकीत आपली भूमिका हे ते ठरवणार आहेत. सांगोल्यात महाविकास आघाडीत बिघाडी झाली होती. महाविकास आघाडीतून शेकापला जागा दिली आहे असं सांगण्यात आलंय. मात्र ठाकरे गटानंही उमेदवारी दिली होती. त्यामुळे आता शेकाप महाविकास आघाडीत राहणार की नाही याची कुजबूज सुरू आहे. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, गजकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.